वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई येथे कोकणच्या सुपुत्राने साकारलं मालवणी गीत "आमचो कोकण गुरुनाथ तिर्पणकर". मालवणी भाषा ही जगाच्या पाठीवर नेऊन ठेवली ती म्हणजे कैलासवासी मच्छिंद्र कांबळी यांनी. आणि त्याच मालवणी भाषेत संपूर्ण कोकण दर्शन घडवलं. गीतकार, संगीतकार, ध्वनिमुद्रक श्रीकृष्ण सावंत यांनी साध्या सोप्या सरळ मालवणी भाषेत प्रत्येक कोकणी माणसाला आवडेल असे गीत संपूर्ण महाराष्ट्राने उचलून धरलंय. मागील वर्षी कनेडी विद्या मंदिराच्या माजी विद्यार्थी संमेलनात या गीताचं सादरीकरण झालं आणि सोशल मीडियावर या गाण्याने धुमाकूळ घातला. कणकवली तालुक्यातील भिरवंडे गावामधील महिला गायकांनी ते गायलं असून त्याच गावाच्या महिला कलाकारांनी हे गीत साकारलं. उज्ज्वला सुकाळी यांनी या गीताचं नृत्य दिग्दर्शन केलंय. दीपाली सावंत, कल्याणी वाक्कर यांनी या गीतासाठी प्रचंड मेहनत घेतली. रंजना सावंत, साक्षी सावंत, निधी सावंत, उज्ज्वला सुकाळी, शुभांगी सावंत यांनी हे गीत गायलंय. गावामधील 42 महिला या गाण्यात सहभागी झाल्यात. हे गीत साकारण्यात श्रीकृष्ण सावंत यांचा मोलाचा वाटा आहे. या गीतामुळे कोकणचे नाव साता समुद्रापार गेले यात शंकाच नाही. सर्व महाराष्ट्रातून या गीताची प्रशंसा होत आहे आणि याचे सर्व श्रेय हे श्रीकृष्ण सावंत आणि सर्व भिरवंडेकर महिलांचे आहे. हे गीत प्रत्येक कोकणी माणूस गुणगुणत आहे. आमचं कोकण या मालवणी गीतामध्ये दीपाली सावंत, शुभांगी सावंत, कल्याणी वाक्कर, अस्मिता सावंत, राजश्री सावंत, उज्ज्वला सुकाळी, ज्योती सावंत, मंजिरी सावंत, संजीवनी सावंत, स्नेहल दळवी या भिरवंडेकर महिलांनी नृत्य आणि गायन या कलाविष्काराने आमचो कोकण हे गीत सर्वांग सुंदर करून जगाच्या पाठीवर अजरामर केलं. त्याचं सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.